जाणार खाली बघ इकडं.
दोन चार व्हिडिओ कर की त्यातला एखादा दुसरा जोडून इकडे तिकडे करायचा व्यवस्थित.
हा.
थांबली बघ की या. तुम्ही जाऊ नका डॉक्टर साहेब. हाताकडे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, पेडकर खिल्लार official चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण विटा भागात आलेलो आहोत आपली टीम घेऊन. तर इथं एक जातिवंत खिल्लार कालवड आहे, त्याची आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मुलाखतीला सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव, गाव, पत्ता.
माझं नाव विशाल मंडले. माझं गाव ढवळेश्वर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
तर खिल्लारची तुम्हाला आवड कधीपासून, कोणापासून लागली?
तर खिल्लारची आवड मला एक आता अलीकडेच लागली आहे. एक 6-7 महिने झाले. तर 6-7 महिन्यापूर्वी कसं आहे, मी यूट्यूबला बघत होतो आणि गेल्या वर्षी इंदापूरला मी आमचे डॉग आहेत रेसचे, तर त्यासाठी मी रेसला गेलेलो. तर तिथं उमराणीचा सोन्या आलेलो. मग तिथं तो बैल बघितल्यानंतर की माझ्या मनात असं भरलं की आपल्या पण दावणीला एखादी जातीवंत गाई, खिल्लार गाई असावी म्हणून. त्यानंतर मी यूट्यूबला चॅनल बघण्याची म्हणजे सुरुवात केली. त्यानंतर असे लिंक बघत बघत खिल्लार महाराष्ट्राची शान, तर खिल्लार शेतकऱ्याची शान, ही 1 2 3 व्हिडिओ म्हणजे चॅनलचे व्हिडिओ बघितल्यानंतर माझी पेडचे माझे गुरुवर्य सागर सुभाष शेंडगे सर त्यांची माझी ओळख झाली. त्याच्यानंतर आमचं कॉन्टॅक्ट वाढत गेलं. त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट वाढल्यानंतर सरांना मी बोललो की सर, मला एक जातिवंत खिल्लार गाई असावी म्हणून एक बघून चांगली द्या मला. तर त्याच्यानंतर सरांनी मला एक 2-3 चांगल्या जातिवंत अशा पाड्या दावल्या. त्यानंतर ह्या पाडीचा मला एक फोटो आला. तर हिच्या बापाचा फॅन मी पहिल्यापासूनच होतो, कारण ही तांडोरच्या राजाची मुलगी आहे.
हां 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 हां.
तर त्याचा राग, त्याचा म्हणजे तापटपणा ही बघितल्यानंतर मग मनातच बसली, कारण त्याची पण वंशावळ चांगली स्ट्रॉंग आहे. सिद्धापूर लाईनची कालवड आहे. तर त्यानंतर सरांनी मला हिचा फोटो पाठवल्यानंतर मी ही सिलेक्ट केली. तर सरांना बोललो, सर आपण ही डन करून टाकू.
किती महिन्याची होती तेव्हा आणली होती?
तेव्हा सर्वसाधारण मला वाटते एक 4-5 महिन्यापूर्वी. आता हे 16 महिन्याचे.
16 महिन्याची.
हां, 4-5 महिने झाले.
आणून एक 4-5 महिने झाले. मग आणल्यापासून काय काय वगैरे तिला खुराक वगैरे?
तिला खुराक काय आता आपलं लिव्हर टॉनिक, परत ना मका चुनी, परत ना शेंगदाणा पेंड, परत ना आपलं गव्हाचा आटा, हे असं खुराक देतो.
अजून दात लावला नाही तिने?
नाही, आदत आहे अजून.
मग गाभण वगैरे घालवायचं नियोजन कधीपासून?
तिथं माझा असा विचार चालू आहे की दात लावल्यानंतर कसं गाभण घालवायचं असं डोक्यात विचार आहे.
कोणता वळू वगैरे?
वळू आता सरांनी सिलेक्ट केला आहे, आता बघूया त्यांच्या हिशोबानं.
हां हां. जेव्हा माझा होईल तेव्हा.
हां, तो सिलेक्ट करून टाकायचं.
म्हणजे घरी पहिल्यापासून आवड होती का आत्ताच तुम्हाला नवीन लागली?
नाही नाही, घरी म्हणजे आमचे वडील परत ना आजोबाही, आमचे मसरं वगैरे आपल्या ह्याच्या जर्सी गाई आहेत. खिलार गाईची पहिल्यांदा फर्स्ट टाईमच आम्ही घेतली.
घेतले, घरी आणले.
हां,
मग काय कोण असते लक्ष द्यायला गाड कालवडीचं नियोजन?
लक्ष देण्यासाठी मम्मी आणि पप्पा सगळ्यात जास्त हिच्या टचअपमध्ये असते माझी मम्मी.
तुम्ही कुठे असता काय?
मी असतो गुजरातला.
गुजरातला. मग कालवडी म्हणजे नाद आहे फक्त, पण इथं तुम्हाला थांबता येत नसते.
नाही, मग आता नादाबरोबर सगळं काम पण महत्त्वाचं आहे ना.
होय, त्यामुळे मग आता सगळं नियोजन मम्मीकडे असतं.
खिल्लार हो, मम्मीकडे.
बद्दल तुम्हाला म्हणजे अजून काय काय माहिती आहे तुमच्याकडे?
मम्मीमुळे माझा हा नाद पूर्ण झाला.
पूर्ण झालं.
आता कसं आहे माहिती आहे का, सपोर्ट आहे.
घरच्यांचा तुम्हाला सपोर्ट आहे.
तर माझं आवड होतीच पहिल्यापासून, कारण की घेतली तर जातीवंतच पैदास घ्यायची असं माझ्या डोक्यात होतं.
हा खिल्लार जपण्यासाठी आणि नादासाठी घरच्यांचा सपोर्ट महत्त्वाचा.
तर भरपूर आम्ही बघितल्यानंतर ही चॉईस केली आम्ही. तर आता कसं आहे, चांगली तुम्ही लाईनमधून घेतली तर हिच्या पुढचं जनरेशन तुमचं चांगलंच होणार आहे. जरी आता शेतकऱ्याला कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही लाईनची जर पाडी घेतली चांगली तर तुम्ही चांगला जातीवंत जर वळू भरला, त्याच्यानंतर होणारी जी पैदास आहे ती तुमची चांगल्या पैशाला विकली जाणार आहे.
होय.
त्यामुळे नाद पण होतोय आणि शेतकऱ्याला फायदा पण होतो.
मग हीच कालवड का ह्याच लाईनची वगैरे का?
नाही, लाईनची म्हणजे तुम्ही कोणत्याही लाईनची घ्या, फक्त लाईनची का घ्यावी, कारण की जे स्ट्रक्चर, बॉडी स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता कसं आहे पाडीचं, तापटपणा आल्यापासून तुम्ही बघताय कशी तापट आहे. तर हेच महत्त्वाचं राहते लाईनमध्ये, हेच महत्त्वाचं आहे. कारण की लाईनमध्ये तुम्ही जर काम केलं तर ह्याच्या पुढची जनरेशन सुधारतच जाणार आहे, ह्याच्यापेक्षा टॉपची पुढची जनरेशन होणार आहे.
वंशावळीवर का काम करायचं, म्हणजे त्याच वंशावळीतला दुसरा वंशावळीवर असं का म्हणतो?
आता बघा, वंशावळीवर का काम करायचं ही महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण की वंशावळीवर काम केल्यानंतर तुम्ही ब्रीडिंग जर सुधारली तर खिल्लारला जे लोक म्हणतात की दूध नाही, तर ते दूध सुधारण्याची शक्यता आहे.
होय,
कारण की ही जे आता समजा ही जर 1-2 लिटर देते तर हिचं पुढचं जनरेशन 1 लिटर वाढणारच.
वाढणार.
हो हो, लाईन तुम्ही लाईन बघून जर सिलेक्ट केलं, तुम्ही वळू जर सिलेक्ट केला तर 100% तुमचं लाईन आणि दुधाचं वंशावळी वाढणार आहे.
म्हणजे दुसऱ्या लाईनचं जर दूध असलं तर चांगलं.
आणि खिल्लारला पण दूध कमी नाही.
इनब्रीडिंग होऊ नये म्हणून काय काय काळजी घेतली पाहिजे?
इनब्रीडिंग आता बघा ना, ही सिद्धापूर लाईनची आहे ना, तर त्याच लाईनचा वळू सिलेक्ट करणे चुकीचं आहे असं मला वाटतं.
चुकीचं आहे.
हां
मग दुसरी लाईन वगैरे शोधली पाहिजे. म्हणजे
हां, त्यासाठी दुसरी लाईन आणि चांगल्या लाईन, आता ती कोणती लाईन म्हणा, मडसना काम्या, अशा भरपूर चांगल्या चांगल्या लाईन आहेत.
ही जी आई कोणत्या लाईनची वगैरे होती माहिती आहे?
ही जी आहे किरण पांढरे बिरनाळ, त्यांच्याजवळ जुन्या खाणीतली गाय आहे, चांगली आहे ती पण गाय.
आणि जे वडिलांची तुझी सगळं माहिती आहे, तांडोरचा राजा आहे ती खाण आहे.
तांडोरचा राजा.
मग आता हिला कोणत्या खाणीतला दाखवला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे? म्हणजे चेंज करून कोणती लाईन?
आता चांगलं तिकोंडी लाईन पण चांगली आहे. आता मदसना काम्याची लाईन पण चांगली आहे. परत ना अजून एक 2-3 लाईन चांगली आहेत, ती पण लाईन चांगली आहे.
म्हणजे सिद्धापूर खान सोडून दुसऱ्या खाणीतली दाखवायची.
होय.
मग तुम्हाला आता तुमच्या भागात आहेत काय भरपूर असे वळू वगैरे?
आता आमच्या भागात म्हणजे इथून एक 5-6 किलोमीटरवरती सिद्धू कांबळे माझे मित्र आहेत, त्यांच्यापाशी पण सिद्धापूर लाईनचा एक वळू आहे आणि एक मडसना काम्याचा मुलगा आहे. असे दोन चांगले वळू आहेत. तर जवळपास आहेत आमच्या इथं पण चांगले.
मग भागात ह्या आम्ही आलतो तर आता गायींचं प्रमाण थोडं कमी आहे, पण तुमच्यापाशी चांगल्या वस्तू आहेत बघून अजून कोणी कोणी वगैरे तुम्हाला हा छंद जोपासलाय का?
कमीच आहे. आता तुमच्या चॅनलवरतीच बघून आम्ही एक चांगली कालवड म्हणजे उमराणीच्या सोन्याची माझे मित्र शरद शेठ माने त्यांना एक घेऊन दिली आम्ही.
घेऊन दिले.
हो, म्हणजे चांगले कसं आहे आपल्याला खिल्लारचा नाद आणि प्रत्येकाच्या घरी असावी असं मला वाटतं.
म्हणजे तुमच्यामुळे अजून भरपूर जणांना हा छंद.
त्यासाठी आपण कसं आहे एखाद्याला चांगली वस्तू घेऊन देणे आणि त्यानं पण आपलं नाव काढणे महत्त्वाचं.
मग आता खिल्लारचा फायदा काय तुमच्या घरी आता कालवड आणल्यापासून तुम्हाला काय काय बदल वाटतोय?
आता घरी आणल्यापासून जे आमचं घरचं चांगली सुधारणा झाली, वातावरण हे चांगलं आहे.
वातावरण म्हणजे
म्हणजे घरात म्हणतात का नाही, घरात आई आणि दारात गाय असावी.
काय असं आहे?
हो.
मग आरोग्यासाठी काय काय फायदा आहेत गाईचे?
आरोग्यासाठी तुम्ही रोज तिच्यावरून हात जरी फिरवला तरी तुम्हाला एनर्जी मिळते, बरोबर. आणि जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जाते.
निघून जाते, बरोबर.
हां.
आणि त्याच्या बाकीच्या म्हणजे गोमूत्र म्हणा, शेण म्हणा, याचे पण फायदे भरपूर आहेत.
हो हो, ह्याचे पण फायदे आहेत.
ते काय काय सांगते?
आता गोमूत्र तर तुम्हाला माहीतच आहे, घरामध्ये शिंपडतात. तर गोमूत्राचा फायदा आपल्या शेतीमध्ये पण होतोय, शेणखताचा उपयोग शेतीमध्ये होतोय.
शेती वगैरे किती आहे तुम्हाला काय?
शेती तर माझी आता एक 2.5-3 एकर आहे. तर इथं आता काय आमचं मका आहे, परत ना शाळू केला आहे.
चाऱ्यात काय काय असतं?
चाऱ्यात कसं आहे आपलं शाळू आहे, मका आहे, परत ना हत्ती घास आहे.
दिवस बांधून असते का असे फिरायला असते?
नाही फिरायला.
मग त्याचा पण फायदा होत असतील माळात मोकळे सोडल्यामुळे.
होय, माळात.
म्हणजे काय काय फायदा होते ते?
माळात कसं आहे त्यांचा व्यायाम होतोय आणि त्यांचं म्हणजे पचनशक्ती वाढते चांगली.
प्रदर्शनात वगैरे न्यायचं काय नाही
नाही, प्रदर्शनात अजून तरी नाही नेलेली आम्ही, ते आता बघूया इथून पुढे.
इथून पुढं? जवळपास इथं कुठं प्रदर्शन भरतं वगैरे?
आता जवळपास आता पुसेगावला एक झालं चांगलं, परत ना आता इकडं खरसुंडीला एक यात्रेचं प्रदर्शन असते, ते पण झालं. कारण की न्यायची होती खरसुंडीला, पण थोडं जरा सर्दी झाल्यामुळे तिला नेली नाही.
मग आता हे नाद जपताना तुम्हाला कोणाकोणाची मदत होते वगैरे, सहकार्य?
सहकार्य तसं मग आमचे माझ्या मोठ्या बहिणीचे एक मिस्टर आहेत, म्हणजे माझे दाजी, त्यांच्यामुळे खरं तर ही पाडी माझ्या दारात आली.
हं, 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 हं.
कारण की दाजी मला बोलले की भाऊजी तुम्हाला घ्यायचे तर घेऊन टाकू आपण.
हां, हां.
त्यांनी पण मला मदत केली थोडी, त्यांच्यामुळे ही पाडी मिळाली.
हं. आणि खिल्लारबद्दल माहिती वगैरे कोणाच्यामुळे मिळते, गुरु वगैरे म्हणजे?
गुरु म्हणजे तसं तर मी सागर सरंगे शेंडगे सरच माझे गुरु आहेत, कारण की त्यांनी मला चांगली पाडी घेऊन दिली आणि त्यांनी खिलारविषयी सर्व माहिती मला सांगितली आणि त्यांच्यामुळे आता चांगले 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 मित्र माझे बनले खिलारप्रेमी.
हां. हं, हं, हं. बनले.
तर हां, तर त्यामध्ये बघा की बिदालचे सुधीर डोक म्हणून आहेत, परत ना सातारचे सुजयदादा गायकवाड वडोलीचे, परत ना सय्यद सर सातारचे, परत ना हनुमंतवाडीचे डॉक्टर आहेत, वेटरनरी डॉक्टर आहेत, ते माझे मित्र अनिकेत मोरे, ते पण माझे जिवलग मित्र आहेत लहानपणापासून.
हं, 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 हं.
त्यांच्यामुळे पण, कारण त्यांची पण पाडी मी पहिल्यापासून बघत आलो म्हणून नाद लागला मला खरा.
त्यांचा नाद बघून तुम्हाला पण नाद लागला.
हो.
चालेल चालेल. आणि काय वैशिष्ट्य काय आहेत कालवडीत आपल्या?
कालवडीत आता वैशिष्ट्य म्हणजे बघा, रुबाब कसा आहे तिचा, तापटपणा बघा कशी दिसते
हं, हं, हं. बट भोवरा वगैरे काय नाही दुसरा?
आल्यापासून बघताय. नाही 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 नाही, बट्टा वगैरे काय तसं काय नाही,
हं, हं. म्हणजे घेताना सर्व काही बघून घेतलं.
सर्व बघूनच, बट्टा बस्तर सगळं बघून घेतले आपण.
काय काय बघायला लागतं घेताना जर नवीन एखादं घेणं असलं तर?
आता ते बोलते ते वर भवरा, दोन भवरे असतात काहीतरी म्हणते, परत ना गळचेपी काहीतरी असते, परत ना कपाळावर भवरा असतो, असं घ्यावे लागते.
हं, हं. हां, हां. असं बघून घ्यावं लागतं. तर चालेल चालेल. आणि म्हणजे तुम्हाला आता जर पुढं पैदास करायचं असेल तर कोणाच्याच मार्गदर्शनाखाली होईल?
आणि दोघं तिघं म्हणजे फ्रेंड आहेत माझे चांगले, त्यांना विचारूनच आपण वळू तिला सिलेक्ट करायचं.
हां. दात लावल्याशिवाय करत मग असं का, म्हणजे दात लावला पाहिजे, वय पूर्ण झालं पाहिजे?
हां, दात लावल्यानंतर. हां, दात का लावल्यानंतर ते जे होणारं वासरू आहे ना ते चांगलं सदृढ आणि म्हणजे आपलं आजार काही होत नाही त्याला, असं म्हणजे ऐकण्यात आहे पहिल्यापासून.
हं, हं.
त्यामुळं दात लावल्याशिवाय आपण.
आणि पुढं भविष्यात वगैरे म्हणजे पैदास कशी काय करणार व कशासाठी वापरणार तुम्ही?
तर पैदास कसा आहे माहिती आहे का, तर आपण वळू चांगला का सिलेक्ट करावा, तर तो वळू क्षेत्राला पण काम केलं पाहिजे त्याने आणि शरीर क्षेत्राला पण काम केलं पाहिजे.
हं, हं, हं.
त्यासाठी तिला चांगला वळू दावल्यानंतर त्याचं आता भविष्य कसं आहे ते आपण पुढं ठरवू शकतो.
होय, जसा पडेल त्याच्यावर आहे.
हा, तसा
म्हणजे शर्यतीसाठी जर चालवायचं असेल तर काय काय बघायला लागतं वैशिष्ट्य त्याला?
शर्यतीसाठी आता काय लहानपणापासून जो तापट भुजारपणा असा लागतो,
आणि फाउंडेशनला वगैरे कसं?
फाउंडेशनला पायाला मजबूत पाहिजे,
हं. आणि वळू क्षेत्रात चालवायचं असेल तर?
वळू क्षेत्रात लांबी उंची, परत ना ते देखूनपणा असा पाहिजे.
हं, हं. असं. सर चालेल.
जावायच पुढं पुढं जा इकडं मारा इकडं आण. घोड्यागत.